माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडक्या बहिणी आहेत ना सगळ्या? लाडक्या बहिणी कोणाकोणाला?
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. संत रविदास महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज संत रविदास महाराजांची जयंती आहे. या जयंतीला उपस्थित माझे सहकारी मंत्री, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी, या ठिकाणी अध्यक्ष बालाजी कांबळे, एकनाथ भोईर, राजाभाऊ चव्हाण, विक्रम भोईर, सुनील गवळी, सुनील लोंगरे, संतोष जाधव, संतोष मस्के, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय ताई कंपनी आहे, आपल्या एकनाथ भोईर ताई आहेत, दुसऱ्या आपल्या ताई आहेत, सगळ्या लाडक्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडक्या बहिणी आहेत ना सगळ्या? लाडक्या बहिणी कोणाकोणाला ते योजना मिळाली हातवर करा. तुमची योजना बंद होणार नाही. पात्र लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही. पात्र लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही. हा शब्द तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा आहे. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय घेतले. मलाच माहित नाही मी किती निर्णय घेतले. मला जेव्हा लोक सांगतात, या कार्यक्रमाला बोलवतात, सांगतात हा निर्णय तुम्ही घेतलाय. मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्ष माझ्या भावानो बहिणींनो पायाला भिंगरी लावून फिरलो. एकही दिवस सुट्टी नाही घेतली. फक्त 2-3 तास झोपायचो. आणि लोकांना चिंता होती किती एकनाथ शिंदे कसं करतो, जेवतो कधी, झोपतो कधी, उठतो कधी. पण मला त्या 2.5 वर्षात मला एवढंच जाणवलं की कधी थकवा मला आला नाही. कारण हे जनता, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी हे माझं टॉनिक होतं. आणि हे या कार्यक्रमाला गेलो की मला ऊर्जा मिळायची, प्रेरणा मिळायची आणि त्याच वेगाने माझं काम सुरू राहायचं. आणि म्हणून एकीकडे विकास प्रकल्प आपण सुरू केले, दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या. मग लाडकी बहीण, लेक लाडकी लखपती, महिला सन्मान योजना, किसान सन्मान योजना, लाडक्या भावांची योजना, लाडक्या ज्येष्ठांची योजना, वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना, किती योजना केल्या.
मन चंगा तो कटौती में गंगा. आपल्या कोणी सांगितलंय? संत रविदास महाराजांनी. या ओवीमधून ज्यांनी मानवाला जीवनाचं सार सांगितलं त्या संत शिरोमणी रविदास महाराज यांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आपणा सर्वांना संत रविदास महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती की संत रविदास महाराजांची जयंती आपण तर करत होतो, परंतु ही राहुल लोंढे पण आहे बसलाय, ही जयंती शासकीय झाली पाहिजे, महापालिकेच्या वतीने झाली पाहिजे म्हणून मागणी होती. माळवे कुठे गेले? आणि म्हणून आपण या जयंतीला ठाणे महापालिकेच्या आयुक्तांना सांगितलं, मला वाटतं मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस हा निर्णय आपण घेतला आणि महापालिकेच्या माध्यमातून अधिकृत शासकीय ही जयंती आता सुरू झालेली आहे आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो.